मावशी, खासदार कोण आहेत?
आम्हाला माहित नाही.
काय काय विकास कामं त्यांच्या निधीतून तुमच्या भागात केले?
आमच्या तर भागात काय दिसना बाबा अजून.
त्यांनी काय कामं केलीत का नाही मग तुमच्या इथे?
आता इकडे आलेच नाहीत ते.
नमस्कार, Today 9 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुका 2024च्या निमित्ताने आपण माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत आहोत. तर आज आपण साखरवाडी, तालुका फलटण या ठिकाणी आलेलो आहोत. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या भागात काय विकास कामं केलेली आहेत, इथले प्रलंबित प्रश्न काय आहेत, काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत ज्या अजून सुटल्या नाहीत, ते आपण इथल्या सामान्य नागरिकांना, मतदारांना विचारणार आहोत. तर आठवडी बाजारात जाऊया साखरवाडीच्या. या ठिकाणी शेतकरी आहेत, आपला शेतमाल विक्रीसाठी बसलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही, शासनानं काय केलं पाहिजे, काय वाटतं शेतकरी म्हणून?
शेतकरी म्हणून काय वाटत, दर नाही तर काय नाही तर शेतकऱ्यांना कशा जीवावर जगायचं?
काय उपाययोजना कराव्या?
काय उपाययोजना करावी.
खासदार कोण आहेत मग तुमचे?
रणजित दादा नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
आमच्या भागात भरपूर कामं केली, पाण्याची, पाणी आणलं, रस्त्याची कामं की कामं केली की.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे ते लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावं खासदार?
खासदार हाहीच असावं.
कामं केली त्यामुळे तेच पाहिजेत खासदार.
तेच पाहिजे.
आणखी आपण पुढे जाऊया. या ठिकाणी आणखी एक काका आहेत. काका या ठिकाणी बोला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
ज्ञानदेव साळुंके.
इथलं जाऊ का?
नाही, नांदल.
कोण आहेत खासदार?
रणजित दादा नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
भरपूर कामं केले.
तरी सांगा की काय?
पिण्याचं पाणी आणलंय, रस्त्याची कामं केली.
इथल्या काय अडचणी आहेत त्या?
इथल्या आता काय अडचण येत?
अजून सुटल्या नाही त्या, ते वाटतं सुटावं.
मालाला दर नाही आमच्या, आता कशाला दुधाला दर नाही, गायांच्या, भाजीपाल्याला दर नाही. 10 रुपये किलो आणि 10 रुपये पावशेर विकावं लागतं.
हमी भाव पाहिजे शासनाकडून.
हा, धान्याला दर नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
नाही, खासदार हेच असावं होतं, कारण काम चांगलं करतात.
त्यामुळे तेच पाहिजे खासदार.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
इथलंच आहे.
कोण आहेत खासदार?
रणजित दादा.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
भरपूर केले.
तरी काय सांगाल?
नाही, तसं म्हणलं तर म्हणजे त्यांच्या काळात बरीचशीच कामं झाली लोकांची, काहीच अडचण नाही.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, मग काय वाटतं कोण असावं खासदार?
आता हे तर मोर काय सांगता येणार लोकांचं, तर आपण तरी एवढं काय सांगणार. तर शक्यतो जे चांगलं काम करेल त्याच्याच मागे जनता असते शेवटी, नाही का?
संजीव राजे पण इच्छुक आहेत तुमच्या तालुक्यातल्या यावेळेस, काय वाटतं?
मग ते आपल्याला नाही माहिती.
नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
इथलेच.
काय नाव?
गरुड, धनसिंग गरुड.
खासदार कोण आहेत?
खासदार रामराजे पाहिजे आम्हाला.
सध्याचे खासदार कोण आहेत?
सध्याचे खासदार रणजित.
तुमच्या सध्याच्या खासदारांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केलीत, काय सांगाल?
तसे बरेच केले आहेत, पण आम्हाला रामराजे खासदार पाहिजे.
आता यावेळेस रामराजे नाईक निंबाळकर यांनी काय काय विकास कामं या भागात केली?
आता कारखाना चालू केला, बंद पडलेला कारखाना चालू केला, वेळेवर पैसे मिळायला लागले, सगळं व्यवस्थित चाललंय, बाजारपेठ चांगली चालली, आणखीन काय पाहिजे?
त्यामुळे ते सांगतील ते खासदार होईल.
हो.
या ठिकाणी धान्याचे तरुण व्यापारी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित दादा.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात गेल्या 4-4.5 वर्षात काय काय विकास निधी त्यांच्या फंडातून आणला?
भरपूर आणलं.
काय काय कामं केली?
भरपूर कामं केली रस्त्याची, याची त्याची.
इथल्या काय अडचणी आहेत की वाटतं अजून सुटल्या नाहीत?
नाही, पण त्या देवघर रामराजांनी कारखाना चालू केल्यामुळे बाजारपेठेला जास्त फायदा झाला त्याचा, कारखान्याचा.
कारखाना सुरू झाल्यामुळे.
कारखाना चालू केल्यामुळं आणि वैध कामगारांना बी काम मिळाले. बेरोजगार पण कामाला लागले तिथं त्या कारखान्यामुळे.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं खासदार कोण असावं?
असं काय सांगू शकत नाही.
संजीव राजेंनी पण यावेळेस उमेदवारी अशी इच्छा व्यक्त केली.
ओके.
चालतील?
चालते. तसं काय
निवडून म्हणजे त्यांना तिकीट भेटलं तर निवडून येतील का?
ते सांगू आपण कसं सांगणार, ते कौल आहे शेवट.
जनमताचाच कौल घेतोय आपण, तुम्ही जनता आहे, तुमचं मत वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं?
ते आहेच की त्यांनी काम केलं, त्यांचं हे होणार. त्यांचं काम, हा, ज्यांचं काम दिसतं त्यांचं हे होणार.
काम केले ते. ज्यांनी काम केलंय, जनता हुशार आहे, जनतेला माहित आहे कुणाला मत द्यायचं. नमस्कार.
नमस्कार, बोला.
इथलेच आहे का?
हा, फडतरवाडी.
काय नाव?
प्रभाकर काठे सर.
खासदार कोण आहेत सर?
खासदार रणजितसिंह निंबाळकर आहेत.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या गावात परिसरात काय काय विकास कामं त्यांच्या निधीतून आणले?
विकास कामं केलेले पण मानवा असे झाले नाही. हे सर्वसामान्य लोकांच्या पर्यंत हा विकास नेण्यामध्ये थोडासा चढ उतार झालेला आहे आणि त्याच्यामुळं ह्या पंचवार्षिकमध्ये लोकसभेमध्ये आपल्या फलटण तालुक्याचे भाग्यविधाते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून विकास हा पाणी शेवटपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केले आणि त्यामुळं या पंचवार्षिकमध्ये आत्ता महाराज साहेबांनी जे नाव सुचवलेलं आहे संजीवराजे नाईक निंबाळकर यांना बहुमताने सर्व समाज बांधव हे त्यांच्या पाठीशी आहेत आणि बऱ्याच वर्षातून हा मतदार जो वाट पाहत होता त्या मतदारांना यावर्षी संधी मिळालेली आणि शेवटपर्यंत तळागाळापर्यंत सुखदुःखामध्ये सामील होणारे असे श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या जिल्हा परिषदमध्ये जो मोठा करिश्मा दाखवलाय त्याचं फलित नक्कीच मतदार त्या ठिकाणी एकमताने विजय करतील असं मला वाटतं.
खासदार साहेब म्हणते मी दिवसाला 1000 कोटीचा निधी आणलाय, पूर्ण मतदारसंघात विकास कामं केलेले आहेत.
हा जो निधी आलेला आहे तो निधी सर्व तळागाळापर्यंत मतदारापर्यंत पोहोचलेला नाही. काही भागावर चढ उतारा झालेला आहे आणि या चढ उतारामुळे नागरिक जे आहेत या 5 वर्षामध्ये विकास जर पाहिला तर फलटण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडल्यानंतर अजितदादाच्या मागे महाराज साहेबांनी जो निर्णय घेतलाय एक प्रगतीपथावर जाण्यासाठी त्या पक्षामध्ये सामील होऊन आपला विकास व्हावा यासाठी त्या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि या निर्णयाला फलटण तालुका 100% प्रतिसाद देईल असं मला वाटतं.
खासदार साहेब म्हणते नीरा देवघरचा प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला आहे, इतक्या वर्षी जो पेंडिंग होता तो.
आता म्हणताना काय म्हणत असतील, परंतु महाराज साहेबांनी तळागाळापर्यंत हे कृष्णेचं पाणी आणण्यासाठी जे अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत त्या प्रयत्नाचा मोबदला किंवा ते श्रेय आता कुणी या मतदारामध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु खरा भाग्यविधाता हे रामराजे निंबाळकरच आहेत ही सर्व जनता जाणते. त्यामुळे सर्वसामान्य मतदाराला आता सांगायची गरज नाही, कारण हे निंबाळकर घराणं जे आहे ते प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये तळागाळापर्यंत जाऊन विकास करणार. त्यामुळं मला खात्री आहे की या पंचवार्षिकमध्ये 100% राजेगटाच्या पाठीशी तालुका राहील अशी मला खात्री आहे.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, बोला.
नमस्कार. इथलेच का?
हो सर, सुरवडी.
कोण आहेत खासदार? खासदार कोण आहेत?
हिंदूराव नाईक निंबाळकर खासदार. हिंदूराव.
त्यांचे चिरंजीव रणजितसिंह नाईक निंबाळकर सध्या खासदार आहेत.
हा, खासदार आहेत, बरोबर.
खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केली तुमच्या भागात? खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं केली?
नाही काय सांगताय.
नमस्कार.
नमस्ते.
इथलेच का?
हा, इथलेच.
कोण आहेत खासदार?
खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
आत्ता तरी काय मला आठवत नाही, पण आत्ता एक तरी का मंजूर झालंय आत्ता वाटतं.
काय?
कोणतं तरी काम मंजूर झालंय, रस्त्याचं का कशात झालंय मंजूर वाटतं.
बर. आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावं खासदार?
खासदार तसे संजीव बाबा नाईक निंबाळकर चांगले वाटतात खासदार. म्हणजे कसे त्यांना सगळे जनतेचे बी प्रश्न माहिती आहेत, लोकलचे आणि बाहेरचे प्रश्न माहिती आहेत.
काय काय विकास कामं त्यांनी इथे केलीत?
त्यांनी आता काय काम केले नाहीत असं. त्या महाराज साहेबांनी आता सर्व पाणी वगैरे आणलं इथं, सगळं तालुक्यात आणले. खंडाळ्यापासून फलटण माण तालुक्यात पण महाराजांनी पाणी आणलेलं आहे.
त्यामुळे संजीवराजे खासदार होतील.
हा व्हावं अशी इच्छा आहे माझी इच्छा.
नमस्कार, इथलेच आहेत का?
नमस्कार. साखरवाडी.
काय नाव?
वसंत साळवी.
खासदार कोण आहेत इथले?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
विद्यमान खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय विकास कामं गेल्या 4-4.5 वर्षात केली?
भरपूर केले ते, तसं सांगता येणार नाही, म्हणजे आहेत आहेत पूर्वी.
भरपूर काम केले. काय वाटतं एक मतदार म्हणून, इथले स्थानिक नागरिक म्हणून या भागातल्या काय अडचणी समस्या आहेत की ज्या अजून सुटल्या नाहीत?
रस्त्याच्या ज्या समस्या आहेत, रस्त्याच्या.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत, काय वाटतं मग खासदार कोण असावा, कसा असावा?
काय आता भाजपचं
भाजपचा.
भाजपचा असावा.
भाजपमध्ये सध्या 2 नावामध्ये चुरस आहे, धैर्यशील मोहिते पाटील पण इच्छुक आहेत आणि रणजित नाईक निंबाळकर. काय वाटतं?
आता काय कोण दिल निवडून ते पक्ष
पक्ष निवडून भाजपचा उमेदवार इथून निवडून येईल.
हा, येईल निवडून.
या ठिकाणी एक स्थानिक व्यापारी आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्ते.
दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही, तुमच्या या गोष्टीचा व्यवसायावर काय परिणाम होतो?
शेतकऱ्याकडे जर पैसा आला तरच बाजारपेठेत पैसा येतो ना, त्याशिवाय कसा येणार पैसा? त्यामुळे परिणाम होतोच की.
महागाई वाढली अशी पण सामान्य लोकांची बोंब आहे.
हो आहे की, बऱ्याच लोकांची सामान्य वाढलेली महागाई आहे. त्याच्या
शासनाने काय उपाययोजना कराव्यात, काय वाटतं एक व्यावसायिक म्हणून?
शासनाने शेतीमालाला भाव द्यावा. हा, व्यापाऱ्यांचं काय करत, व्यापाऱ्याकडे काय लक्षच नाही. व्यापाऱ्यांचं जरा थोडंसं लक्ष द्यावं. जर शेतकऱ्यांना यांना माफ केलं जातं तसं व्यापाऱ्यांना काय बाबा कर्ज किंवा बँकेच्या मार्फत काय उठाव करण्यात आला तर द्यावा, व्यवसायाला जरा हे द्यावं.
खासदार इथले कोण आहेत?
हा, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार इथले कोण आहेत? काय काय विकास कामं खासदार साहेबांनी तुमच्या भागात 4-4.5 वर्षात केलेत गेले?
आमच्या भागात तर काय विकास कामच नाही, नुसतं पाण्याचं चाललंय अजून, पण काय ते अजून नाही.
1000 कोटी दिवसाला निधी आणलाय म्हणते मतदारसंघात खासदार साहेब.
आमच्या तर मतदारसंघात नाही दिसत.
या भागात काम नाही झालं.
नाही बघा.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण असा उमेदवार, कसा असा उमेदवार?
उमेदवार जनतेची कामं करणारा असावा, म्हणजे जनतेची म्हणजे सामाजिक कामं केलेली असायला पाहिजे, तरच विकास होईल, नाही तर काय नुसतं.
संजीव राजेंचं पण चर्चेत आहे नाव, ते इच्छुक आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे खासदारकीसाठी, काय वाटतं त्याबद्दल?
आहे की तसं कामकाज त्यांचं तसं जिल्हा परिषदला वगैरे बघितलं तर किंवा बऱ्याचशा ठिकाणी त्यांचं कामकाज चांगलंच आहे.
उमेदवारी भेटली तर निवडून येतील.
निवडून येतील.
टीव्हीवर खासदारकीचा सर्वे चालू आहे.
काय काय आम्ही काय बोलावं, आम्ही काय राहणार काय
काय विचारेल ते सांगा उत्तर. मी विचारेल त्याचे उत्तर द्या.
हा
प्रश्न काय दोन चार विचार.
दुसरा ऊन ऊन येते तोंडावर.
मामा राम राम.
राम राम.
इथलंच आहे का?
इथलंच आहे.
खासदार कोण आहेत?
काय नाही, रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी काय काय कामं केली तुमच्या भागात?
हा,
काय काय विकास कामं त्यांच्या निधीतून तुमच्या भागात केलीत?
आमच्या तर भागात काय दिसणार बाबा अजून.
लय कामं केलीत की म्हणते.
काय दावा की मग.
1000 कोटीचा निधी दिवसाला वाटलाय पूर्ण मतदारसंघात, असं खासदार साहेबांचं म्हणणं आहे.
1000
कोटी.
नाही हो, मला नाही सांगता येणार.
बरं, काय इथल्या अडचणी आहेत, त्या समस्या आहेत, त्या सुटल्या पाहिजेत वाटतं.
आता ही तुम्हाला दिसणार नाही खाली कसं काय ती. ह्या समस्या सुटाना तर दुसरं काय. रस्त्याच्या डांबरी स्टँडवर नाही येते का फिरायला, इकडे वळव तिकडे वळव, धडकते माणूस एकामेकाला. आणि मग कशाचा विकास तुमचा? आम्हाला काय सगळी सारखी, पण कामाची गरज.
बरोबर. या ठिकाणी एक ताई आहेत, बाजारासाठी आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
हा नमस्कार.
इथलेच का?
हो.
खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित दादा साहेब.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात काय काय कामं केलीत, काय सांगाल?
भरपूर केल्यात तशी आणि चांगली केल्यात म्हणजे.
काय काय इथल्या अडचणी आहेत त्या?
तर एवढं
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावं खासदार?
तेच असले पाहिजेत ना, रामराजे साहेब पाहिजेत.
रामराजे नाईक निंबाळकर यांनी या भागात काय काय विकास काम केली?
रामराजेंनी भरपूर केले आमच्यासाठी. आमचं भेळीचं दुकान आहे, त्यांच्यासाठीच, त्यांच्यामुळेच आमचं म्हणजे दुकान पण चालतं. कारखान्यापाशी भेळीचं दुकान आहे, त्याच्यामुळं चालतं बरं व्यवस्थित आमचं दुकान पण, आणि चांगलं केलं मी त्यांनी आमच्यासाठी पण.
त्यांची कामं आहेत या भागात, त्यामुळे ते खासदार खासदार असावेत असं वाटतं.
व्यवस्थित चालतात. हा, हा, रामराजे साहेब.
या ठिकाणी तरुण आहेत, आपण या तरुणाला विचारूया काय ते म्हणणं आहे. नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हो, इथले प्रॉपर मी.
खासदार कोण आहेत?
इथले रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात काय काय विकास कामं केलीत?
आता मी फलटण तालुक्यात, पण फलटण तालुक्यातलं जिथं मी गावात राहतो त्या गावात मला काय असे कामं दिसले नाही की जेणेकरून म्हणता येईल की हे त्यांच्या निधीमधून झालेत कुठं. बाहेरचं मी काय सांगू शकत.
तरुण म्हणून काय वाटतं की काय बदल झाला पाहिजे किंवा काय समस्या सुटल्या पाहिजेत?
तरुण म्हणून एवढं झालं की आज साकोडी गावात मी आता इथं राहतो, तिथं रस्त्याची सोय व्यवस्थित नाहीये.
तुम्ही जर आला तर गावात येताना तर कारखान्या शेजारी सगळी धूळ मिट्टी, अगदी म्हणजे माणसाला त्रास होऊन जातोय माणूस की तिथं येऊ वाटत नाही गावात, त्या फक्त का त्या धुळीमुळं सगळं. तर कारखान्याच्या इथून त्या लाईनला रस्ते व्यवस्थित पाहिजे. आता गावात रस्ते हा की प्रॉपर रस्त्याचं व्यवस्थित म्हणजे काय म्हणतो त्याला, रस्त्याचं व्यवस्थित नियोजन झालं पाहिजे, रस्ते नवीन झाले पाहिजे. काय काय रस्त्यांचे कामं झाले तिथं पण खड्डे पडलेत, नवीन रस्त्यात कामं झालेले, या गोष्टी दिसतात नाही तर.
आता 2 महिन्यानंतर निवडणुका आहेत. तरुण वर्ग, तरुण म्हणून किंवा तरुणांचं यावेळेस मतदान खूप आहे. काय वाटतं, खासदार कोण असावा आणि कसा असावा?
उमेदवार असा असावा की त्यांनी कामं केली पाहिजे. मग तो कुठल्या पक्षाचा असावा, कुठल्या ह्याची जनतेला घेणं नाही. आता जनताच पूर्ण हुशार झाली आहे, कुणाला कसं मतदान द्यायचं, कुणाला काय करायचं, ह्या गोष्टी सर्व जनतेला माहिती आहेत. त्यामुळे व्यवस्थित उमेदवार असा निवडावा किंवा पक्षाने असा द्यावा की तो सर्वच गुणसंपन्न असावा आणि कुठल्याही म्हणजे घोटाळा म्हणा किंवा त्या गोष्टी नसावात.
भाजपाचा उमेदवार चालेल का इंडिया आघाडीचा चालेल?
इथं सांगू शकत नाही, आता प्रत्येकाची मतं वेगवेगळी असू शकतात. कोणाचा मतदान कोणाचा म्हणजे कुठला कुठला माणूस कोणाला मानतो, कुठल्या संघटनेला मानतो हे सांगू शकत नाही.
संजीव राजेंचं पण नाव चर्चेत आहे यावेळेस, ते उत्सुक आहेत, त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. काय वाटतं?
संजीव राजे हे पण चांगले उमेदवार आहेत, त्यांनी आपल्या तालुक्यासाठी भरपूर कामं केलेली आहेत. पण त्यांनी ह्या म्हणजे येणाऱ्या आगामी इलेक्शनला त्यांना संधी मिळावी असं माझं मत आहे आणि दिली तर अतिउत्तम होईल, जनतेचे प्रश्न भरपूर सुटतील.
काकी नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हो.
कोण आहेत खासदार तुमचे?
रामराजेच पाहिजेत.
आता सध्या खासदार कोण आहेत? रणजितसिंह निंबाळकर म्हणते.
आहेत.
त्यांनी काय कामं केलीत का नाही मग तुमच्या इथे?
आता इकडे आलेच नाहीत ते काय सांगणार आम्ही.
ते म्हणतात की सगळी कामं मी मतदारसंघात 1000 कोटीची दिवसाला काम केली.
अहो ते आलेच नव्हते ना इकडे.
आता 2 महिने तर निवडणूक आहे, काय वाटतं कोण असावं खासदार?
रामराजे.
मग रामराजेंनी काय काम केली?
त्यांनी कमिन्स कंपनीत म्हणजे घरीच होती ना ती, कारखाना बंद होता तेव्हा, मग ते बरेच लोकांना तिथं कारखान्यात कमिन्स कंपनीत घेतलं आणि नंतर ह्यांनी घेतल्यावर तिथं कारखान्यात मग गेली ती लोक.
साखरवाडीचा कारखाना चालू झाला नंतर?
हो. नंतर घेतली आणि अगोदर तिथंच होती मुलं ना, कमिन्सला सगळ्यांना घेतलं त्यांनी, अशी ज्यांना चूल पेटत नव्हती.
लोकांच्या बंद पडलेल्या चुली पेटवण्याचं काम केलं असं म्हणायचं आहे.
हा, त्यांनी पेटवण्याचं काम केलं.
त्यामुळे ते ते सांगतील ते खासदार होईल.
हो.
संजीव राजेंची उत्सुक आहेत उमेदवारी असं रामराजेंनी सांगितलं होतं, म्हणून विचारतो.
नाही, ते पण चांगलेत.
उमेदवारी मिळाली तर निवडून येतील?
येतीलच, 101% येणार.
तरुणाईला बेरोजगार होती तरुणाई, त्या तरुणाईला रोजगार देण्याचं काम कमिन्स असेल किंवा साखरवाडीचा कारखाना असेल या माध्यमातून रामराजेंनी केलंय असं या ठिकाणी एका काकू म्हणाल्या.
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. काका नमस्कार.
नमस्कार.
खासदार कोण आहेत?
रणजित निंबाळकर.
खासदार साहेबांनी तुमच्या भागात गेल्या 4-4.5 वर्षात काय काय विकास कामं केली?
विकास कामं ह्या परिसरात काय आठवत नाही, साखरवाडी परिसरात.
काय इथल्या अडचणी येते?
अडचणी महत्वाच्या आमच्या एक होती की साखर धंद्याची अडचण होती, साखर कारखाना बंद व्हायची परिस्थिती होती आणि आमचा ऊस धंदाच महत्वाचा इथं, आणि तो प्रश्न सोडवला आहे महाराज साहेबांनी.
रामराजे नाईक निंबाळकर.
हा, रामराजे नाईक निंबाळकरांनी सोडवलेला आहे आणि त्यामुळे नाहीतर आज परिस्थिती आमची वाय खंडाळ्यासारखी झाली असती, ऊस तोडून बांधाव टाकावं लागलं असतं. पण तो प्रश्न साखर कारखानदारीचा सोडवल्यामुळं आज आमचं ऊस वेळेवर जात आहेत, पैसे वेळेवर मिळत आहेत, कुठल्याही प्रकारची आमची समस्या राहिलेली नाही. मग रामराजे साहेब काय सांगतील ते आम्ही त्या उमेदवाराला मतदान करू.
संजीवराजेंचं नाव चर्चेत आहे किंवा त्यांनी इच्छुक आहेत असं सांगितलं.
फार चांगलं आहे, नवीन उमेदवार आहेत. इथं जिल्हा परिषदेचं आम्ही अध्यक्ष असताना आम्ही पाहिले काम त्यांचं, अत्यंत चांगलं काम केलेलं आहे त्यांना.
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना संजीव राजेंनी चांगलं काम या जिल्ह्यात केलेलं आहे असं या काकांचं म्हणणं आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
इथलेच आहे का?
साखरवाडी.
काय नाव?
भोसले, विलासराव भोसले.
काय काय इथल्या अडचणी आहेत, त्या प्रश्न आहेत जे सुटले नाहीत असं वाटतंय?
काय रे, कारखाना चालू चालू झाल्यामुळे सगळे व्यापारी, बाजारपेठ, सगळे कामगार, शेतकरी खुश झाले सगळे ना. कसे हे कारखाना बंद होतं, व्यापारी सगळे उठून चालले होते. व्यापाऱ्याला धंदा नव्हता इथं अजिबात. कामगार देशोधड लागलं होतं, शेतकरी देशोधड लागला होता. एकर दाफाडवरचा ऊस दुसरा कारखाना कोणी हे नेत नव्हता अजिबात. तर हे कारखाना सुरू झाल्यामुळे शेतकरी, सामान्य शेतकऱ्याला एकदम दिलासा मिळाला. वेळोवेळ पगार, बिल सगळं वेळची वेळ मिळते इथं.
कोणी चालू केला कारखाना?
रामराजांनी सगळं लक्ष बारखान दिलं आणि त्याच्यामुळे हे कारखाना चालू झाला. त्यांनी जर लक्ष दिलं नसतं ना तर ही बाजारपेठ दिसली असतं मला, शेतकरी दिसणार ना, कामगार दिसणार. कामगार तर पाक पुरा दिसतो लागला होता. काय राहिलं होतं कामगार सुद्धा अजिबात, म्हणजे वाईट अवस्था होती. पण त्या रामराजांनी लक्ष घातल्यामुळे हे कारखाना चांगला चालल्यामुळे ही सगळी उचित होती बघा.
सध्याच्या खासदारांनी काय काम केलीत का इथं?
नाही नाही, काय नाही, काय काय काम आहे त्यांचं सगळं? काहीच काम नाही त्यांचं. काय काम त्यांचं?
टॉप 10 खासदार आहे म्हणतात.
काय नाही, काय काम नाही त्यांचं. काय काम केलं त्यांनी? काय नाही काम केलं त्यांनी. सगळं रामराजांनी केलं इथे सगळं कारखान्याचं हे सगळं.
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं मग कोण असावा खासदार?
रामराजे सांगतील ती.
रामराजे सांगते.
महाराज साहेब जे उमेदवार देतात त्याला मतदान होणार सगळं झाडून 100%, कारण त्यांनी वैभवच उभं केले ना. कसं असतं वैभव.
या परिसरात बंद पडलेला कारखाना रामराजे यांनी सुरू केलाय असं स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे, त्यामुळे ते सांगतील तोच इथला खासदार असेल. मामा राम राम.
राम राम.
इथलं जाऊ का?
हा, इथलंच.
काय नाव?
देवादादा वाघमोडे.
खासदार कोण आहेत तुमचे?
रामराजे.
सध्याचे खासदार कोण आहेत?
आता रामराजे होणार आहेत खासदार, त्यांच्या पाठीशी आम्ही आहे. आमची जमीन खंडाची सोडलेली आहे, आमचं चांगलं केलेलं आहे.
तर सध्याचे जे खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर, त्यांनी काय काय काम केले तुमच्या भागात?
आम्ही एवढंच बोलणार.
काका नमस्कार.
नमस्कार.
इथलेच आहे का?
हो, इथलंच आहे साखरवाडी.
खासदार कोण आहेत तुमचे?
आमचे खासदार ते रणजित निंबाळकर आहेत.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या भागात काय काय विकास कामं केले त्यांच्या निधीतून?
काय नाही केलं, काही सुद्धा नाही अजून.
दिवस
5 वर्ष होत आली, काही काम नाही.
टॉप 10 खासदार म्हणलं जातं त्यांना देशातील, आणि दिवसाला 1000 कोटी निधी वाटलाय असं त्यांनी एका भाषणात म्हटलं होतं.
अहो काय वाटला इथं एक तुम्ही आता बघताय ना, एक माणसाला निधी मिळाला, कुणाला मिळालाय निधी आणि काय काय हा काय काही केलं नाही त्यांनी.
नीरा देवघरचा प्रश्न सोडवलाय म्हणते.
निवद निरादेव तर ते तुम्हाला सांगायचं ते रामराजेंनी सगळं सोडवले, यांनी काय केले?
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे, त्या काय वाटतं मग कोण असावं खासदार?
कोण संजू बाबा असावं नाही तर रामराजे,
दोघांपैकी कोणी चालेल.
कुणी चालेल.
या ठिकाणी एक शेतकरी आहेत, आपला माल विक्रीसाठी बसलेत, आपण त्यांना विचारा. नमस्कार मामा, इथलेच का?
नमस्कार नमस्कार. हा, इथलेच.
दुष्काळाची परिस्थिती आहे, शेतमालाला भाव नाही, दुधाला दर नाही, काय वाटतं सरकारनं काय केलं पाहिजे?
सरकारनं व्यवस्थित सगळ्या मालाला दर द्यावा, जाहीर करावा, हमी भाव द्यावा.
आता खासदार कोण आहेत तुमचे?
रणजित नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या भागात काय काय विकास काम केले?
आमच्या इकडे तर काय तसे आलेच नाहीत ससा.
कामं केली नाही
कुठं कुठं काय असे काय काम केले झालेली थोडी थोडी.
थोडी थोडी.
अच्छा,
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहे त्या लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
आता सध्या तर रामराजे तालुक्यात आमदारकी त्यांच्याकडेच आहे थोडक्यात. आणि सध्या ती साखरवाडी कारखाना बंद पडलेला त्यांच्या माध्यमातून चालू झालेला आहे, त्यामुळे त्यांची नाव असावं असं आम्हाला वाटतंय. भले त्यांचा माणूस कोणी असला तर चालेल, पण त्यांच्या पार्टीचा रामराजे नेतृत्वाखाली चालणार असावं किंवा रामराजे असावं.
रामराजे नाईक निंबाळकर किंवा त्यांच्या परिवाराने या भागात काय काय कामं केली
केलेली सगळी कामं त्यांचीच आहेत आता झालेली. साखरवाडी परिसरात असणारी ते सगळी त्यांचीच कामं आहेत.
त्यामुळे ते निवडून येतील?
हा, येतील ना, कारण 15 वर्ष झाले त्यांचेच आमदार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली हे चाललेलं आहे सगळं एवढे.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. माझा दत्तात्रय विश्वास कोंडे, मुरुमचे, म्हणजे ह्याच परिसरातलं.
इथलेच का? कोण आहेत खासदार?
खासदार आता आम्हाला रणजितसिंह निंबाळकर आहेत.
तुमच्या परिसरात गेल्या 4-4.5 वर्षात खासदार साहेबांनी काय काय त्यांच्या फंडातून विकास कामं केली?
काय त्यांनी काय काय रस्त्याची कामं केले आहेत, काय कामं असे केलेले आहेत, पण आमच्या इथं महाराजांचं काम बरंचसं मोठं आहे.
रामराजे नाईक निंबाळकर.
रामराजे नाईक निंबाळकराचं खासदाराच्या आधी त्यांनी भरपूर कामं महाराज साहेबांनी केला. हा कारखाना महाराज साहेबांनी चालू केला, बंद पडलेला. गावोगावी मंडप दिले, गावोगावी रस्त्याची कामं केली. नंतर श्रीराम कारखाना अडचणीत होता, तोही बाहेर काढला त्यांनी. असं
आता 2 महिन्यानंतर निवडणूक आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कोण असावा खासदार?
आमचे महाराज साहेब ज्याला पसंती देतील त्याच्याबरोबर आम्ही असणार. शेवट कसं आहे, आजपर्यंत महाराजांच्या बरोबर आहे आम्ही, आणि महाराज म्हणतील त्याला पसंती आम्ही करणार असं आहे. कारण महाराज साहेबांनी बराचसाच विकास आमच्या भागात गावोगावी कार्यकर्त्यांचं म्हणा, ह्यांचं म्हणा, सगळा केलेला आहे. त्यासाठी महाराज साहेब सांगतील ते आम्ही करणार ह्या भागात. असं पाण्याचे प्रश्न सोडवले, निरा देवधरचे बरेच प्रश्न सोडवले, म्हणजे त्यांनी असं.
खासदार साहेब म्हणतात निरा देवघरचा प्रश्न मी सोडवलेला आहे.
हा सोडवला असेल, आत्ता अलीकडे सोडवला असेल, पण निरा देवधर स्टार्टला चालू करताना महाराज साहेब होते, त्यांनी बी केलं असेल. आमचं म्हणणं नाही की खासदारांनी काम केलं नाही असं म्हणणं नाही, पण स्टार्टला महाराज साहेबांनी निरा देवधरचं ओपनिंग करताना सुरुवात महाराज साहेबांनी केली, असं केलं. ड्राय एरियात सगळं पाणी आणलं, आदरकी बिदरकी वरच्या फाट्यात बिट्यात काम केलं त्यांनी बी. असं आहे. दोघांचं काम.
रामराजे नाईक निंबाळकर यांनी या भागात काम केलेलं आहे, त्यामुळे ते सांगतील त्या उमेदवाराला आम्ही मत देऊ असं स्थानिक म्हणत आहे. नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथले साखरवाडीचे.
काय नाव?
श्रीकांत भोसले.
खासदार कोण आहेत?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
खासदार साहेबांनी गेल्या 4-4.5 वर्षात तुमच्या या परिसरात काय काय विकास कामं केलीत, काय सांगाल?
विकास कामं तसे काय म्हणता येणार नाही ते बरं का. आम्ही असतानाच निष्ठावंत कार्यकर्ते पहिल्यापासून रामराजे नाईक निंबाळकरांचे. त्यांनी हा बंद पडलेला साखर कारखाना चालू केला, निरा देवधराचं त्यांनी सुरुवात केली, कृष्णा खोऱ्याची स्थापना त्यांनी केली, त्याचे उपाध्यक्षपद भोगले. त्यामुळे आम्ही पहिल्यापासून त्यांचे बरंच आहोत आणि त्यांच्या बरंच राहणार आहे. आता खासदार साहेबांनी कामं केल्यात नाही केल्यात ते वेगळा प्रश्न आहे.
काय काय इथल्या अडचणी आहेत, समस्या आहेत की आजही सुटल्या नाहीत वाटतं?
अडचणी म्हणजे भरपूर अडचणी आहेत. ते रस्त्याची तुम्ही अडचण बघा, तुम्ही सुद्धा ह्या रोडने आलाय, तुम्हाला काय जाणवलं? हे रस्त्याचे काम आहे किंवा अमकं आहे, बरेच काम आहे, ते रोजगाराचं काम होतं. महाराज साहेबांनी इथला कारखाना चालू करून रोजगार निर्मिती केली, MIDC सारखी कामं केले ते इथं त्यांनी.
आता 2 महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणूक आहेत, खासदार कोण असावा, कसा असावा, काय वाटतं?
आता महाराज साहेब जे उमेदवार देतील त्याचे काम आम्ही करणारच. त्यांचं संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं नाव पुढे येते. संजीवराजे नाईक निंबाळकर सारखा चेहरा जर पुढे येत असेल तर कुठलीच अडचण नाही, कारण संजीवराजे यांच्याकडे एवढं भक्कम नेतृत्व आहे, तरुणांची फळी मोठी आहे आणि काम करण्याची त्यांची पद्धत एक वेगळीच आहे. म्हणजे महाराज साहेबांच्या पेक्षा त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे संजीव बाबा असतील तर काहीच अडचण येणार नाही.
मावशी, खासदार कोण आहेत?
आम्हाला माहित नाही.
आता कोण पाहिजे मग खासदार?
हा? रामराजे.
रामराजेंनी काय कामं केलीत?
हा, केली की आमची कामं, भरपूर कामं केली ती, लय कामं केली, लय आम्हाला हे केलं, गरीबाला मानलंय त्याने आम्हाला.
खासदारांनी आताच्या रणजितसिंह निंबाळकरांनी
काय नाही, काय नाही केलं आम्हाला, काय सुद्धा नाही, आणि माहिती बी नाही आम्हाला कोणता खासदार आहे आणि कोण नाही, आम्हाला माहितीच नाही, माहितीच नाही तर.
तर आज आपण साखरवाडी तालुका फलटण येथील आठवडी बाजारामध्ये आलेलो होतो. या ठिकाणच्या मतदारांना, इथल्या सर्वसामान्य लोकांना आपण विचारलं, त्यांची मतं जाणून घेतली. संमिश्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया आहेत. लोक म्हणत आहेत खासदारांनी कामं केली, काही लोक म्हणत आहेत कामं झाली नाहीत किंवा ते म्हणते तेवढी कामं झालेली नाहीत. त्याचबरोबर इथला जो महत्वाचा प्रश्न होता, साखर कारखाना जो पुन्हा सुरू केला तो रामराजे नाईक निंबाळकर यांनी सुरू केला. इथली उलाढाल, इथली बाजारपेठ पुन्हा सुरू झाली, त्यामुळे सुद्धा इथल्या लोकांच्या आयुष्यात बदल झालेला आहे असं सुद्धा इथल्या लोकांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन समाधान गायकवाडसह मी अण्णा बनसोडे, Today 9 मराठी, साखरवाडी, तालुका फलटण.